सकाळपासून आम्हाला वारंगे मामाची वारी आवडली, ओमेची.
होमेची.
हो.
हा हरण्याचा मालक.
हा नाही, किती झाली हो वारी आज?
हा 11 1 12 39.
12:39 आता झाली.
एक नंबर झाले आता.
आता किती झाली?
11:98.
पहिला राऊंड पाऊस झाला काल?
पाऊस झाला तरी कमिटीने चांगली धावपट्टी बनवली.
आवड करतात आपल्या ताफ्याची, फोन करून बोलवितात.
प्रत्येक
21 नंबरला आहे.
बाजी आणि बालमा.
बालमा.
पहिली फेरी किती झाली ती?
11:99.
11 होती आहे. नक्की होणार आहे का ती यात्रा?
कुठली?
फुलगावची एक चालू आहे नियोजन.
होणार आहे.
ते फॉर्च्युनरचा बॅनर पडलेला आहे.
हो.
पण काय मला वाटतं आपो आहे का काय?
नाही नाही, आपल्याचं नाही नियोजन, फक्त टॉपचं करायचं म्हणून साठी थांबलेलं आहे.
म्हणजे आहे सेपरेट फायनलचं बॅनर. पाहुणं कुठला आहे बैल?
हा गांजवाडी वळती.
वळती का? किती आहे टोकन आज?
आज टोकन 35 नंबर.
35 का? पहिली फेरी कशी झाली?
11 सॉरी 12:52 झाली.
12:52 झाली.
मिस्टेक झाली होती कांडची.
आज किती नंबरला टोकन?
आता 35 नंबरला.
35 नंबरला आहे. कुणाला आहे आजच्याला बैल?
निलेश नाना
निलेश नाना लोखंड देवमनला आहे का?
शिवाय.
शिवा नाव आहे का? चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार. कुठली आहे वारी?
ही आपली शिंदे वासुलीची.
शिंदे वासुली.
हो.
काय नाव आहे आपल्या?
मारुती शंकर केंदळे.
मारुती शंकर केंद्र. कोणते कोणते बैल आणले आज?
ठीक आहे, चारी पण. हा कांड्यावरती असतो, हा लिंगामधला आणि तो मोन्या, तो मोरा.
पहिली फेरी किती झाली ती?
49.
49 झाली. 12:49. आज किती नंबर आहे टोकन?
19 नंबर.
19 नंबर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
पाहुणा नमस्कार. कुठली बैल?
बैल तीन ठिकाणची.
तीन ठिकाणची आहे.
हा, तुळापूर, लोणी धामणी आणि सरोली. ते चिखली.
चिखली का?
चिखली, टाळगाव चिखली.
काय काय नाही बैलांची?
बैलांच्या खांड्या, मल्हार, मोत्या, स्वामी.
हं. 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 किती नंबरला आहे आज?
16 टोकन.
16 टोकन आहे का? पहिली फेरी किती झाली ती?
पहिली फेरी
12:48.
12:48 झाली. नियोजन चांगलं आहे ना? चालतं, शुभेच्छा तुम्हाला. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठली आहे बैल?
मावडी त्रेगाव
किती नंबरला आहे आज?
7 नंबर टोकन.
7 नंबर. किती झाली ती पहिली फेरी?
पहिली 12:48.
12:48.
49, 12:49.
12:49 झाली. काय काय नाही बैलांची?
याचं लक्ष, याचं सोन्या, दोन आपली.
हां, लक्ष सोन्या.
तो आमोणकरांचा आहे.
हां, देवा का?
हा देवा.
हां,
आणि हा मुन्ना भाऊ शिंदेचा आहे.
मुन्ना भोजन शिवा.
कांद्यावर शिवा.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहुणं कुठून आहे?
राजगुरुनगर.
कोणती बैल आणल्यात आज?
देवा आहे.
देवा आहे का हा?
हा, आणि बाणाशेठ गावठे यांचा हा बैल आहे.
कुणाला आहे? हरण्या.
हरण्या.
हरण्याला होता का देवा?
नाही, समाधान गाण्यावर.
समाधान खानवाळला.
निशान.
हां, निशानला आहे ना?
हा.
कांड आहे का आपलं?
हा, आपलं गाणे.
किती आहे आज टोकन?
29.
29. पहिली फेरी किती झाली ती?
12:42 झाली.
12:42. चालतंय मग, शुभेच्छा तुम्हाला.
यांची होऊ द्या मुलाखत, पाहू द्या जरा.
पाहून नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
कडद्याचे आम्ही.
कर्देच.
मी धरणार.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कोणती बैल आहेत?
इकडे माऊली आहे, मल्हार आहे, चिखली आहे.
किती झाली ती पहिली फेरी?
पहिली फेरी 12:52.
12:52. आज किती नंबरला आहे?
आज 8 नंबरला आहे.
8 नंबर. कसं आहे नियोजन चिखलीचं? हे याचं आपलं निमगावचं?
नियोजन चांगलं आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा, चालू झालं.
पाहू ना. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
नारायणगाव मांजरवाडी.
मांजरवाडी का? आज काय बैल वगैरे आणली का डायरेक्ट बारी बघायला आले?
नाही नाही, बैल आणलं.
बैल आणल्या. कोणता आहे?
दादा आहे.
काय नाव आहे त्याचं? दाद्या. किती नंबरला आहे आज?
11 नंबर.
पहिली किती झाली ती फेर?
पहिली 11:49, 12:49.
कुणाला होता बैल?
सचिन निलक.
सचिन हरण्या बरोबर का?
हा, अनुप मुळे आणि सचिन निलक जुगलबंदी.
दोन नाव आहे. चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
यांची घ्या मला.
यांची मुलाखत घ्या.
जो पाहून नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
आकाश खंडागळे.
गाव?
वाकी.
बाकी कोणती आणली ती बैल आज?
ती बैले
ठीक आहे का? संघटना?
यांची काका बैलगाडा संघटना.
चालते. आज किती नंबरला नाही?
आज 7 नंबर
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हो.
पहिली फेरी किती झाली?
पहिली फेरी 12:60 झाली.
12-7. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
आम्ही कुरुळी.
नाव काय आपलं?
श्रवण बदाले.
कोणते कोणते आणलं बैल आज?
देवमने शिवाय परत पक्ष आहे आणि दुसरा पक्ष शिवल्यांचा.
हां, किती झाली पहिला राऊंड?
12-21.
12-21. किती नंबरला आहे आता आज?
22 नंबरला आहे.
22. चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहुणं कुठं नाही हो?
जांबूत.
जांबूत. कोणते आणले बैल आज?
हे देवान गुरु आहे.
देवांगुरु.
हा, ते हितेश कड, हितेश आदेश कड आणला.
कुणाला होता? कुठलं आपले याचे कुरुळीचे.
कुरुळी.
पहिली फेरी किती झाली?
पहिली फेरी 12:36 झाली.
12-36. आज किती नंबरला नाही?
हा, आज आहे 13 नंबर ना.
गाठ बघून आले का नाही?
घाटात गेल्यात ना माणसं बाकी.
गेले का?
हा,
काय म्हणले नाव याचं?
त्याचं द्यावा शिरूर द्यावा.
देवा. कोणत्या खांदी पडतो?
हा, दोन्ही दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी.
हा,
जुपाटामध्ये का?
दुगाटामध्ये.
पाहू ना. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
कुरुळी.
कुरुळी. काय बैल कोणते आणले आज?
चारी आपली.
पहिली फेरी किती झाली?
पहिले 11:36 झाले.
11-36.
ते 12:36.
12-36.
आज किती नंबर नाव आहे?
आज 13 नंबरला आहे.
नियोजन चांगलं आहे का निमगावाला?
हा, एक नंबर आहे.
घाट बघून आली पावसाचा?
हा, पोहून आले.
धावपट्टी कशी गेली आता?
चांगली गेलेली, रोलर फिरवला, क्रशन टाकलेलं आहे.
रोलर वगैरे फिरवलं? आपलीच नाही.
हां.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती नंबरला आहे आपलं?
21 नंबरला आहे.
बाजी आणि बालमा.
बालमा.
पहिली फेरी किती झाली ती?
1199.
11.99. चांगली झाली त्या दिवशी.
हो, सेकंद तोडून कार्यक्रम झाला होता, चांगलं झालं.
धावपट्टी बघितली?
हो, चांगली आहे.
चांगली.
हो,
फायनल काय वाटतं आज?
बघूया आता देवाच्या दारात काय होईल ते होईल. चांगली होईल, पण जे काय होईल ते चांगली होईल.
सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार मामा.
काय बघितली धावपट्टी निमगावची?
बैठले ना, चांगले बनवले, उत्कृष्ट बनवलेली धावपट्टी आजची.
कशी वाटली त्या दिवशी बारी?
चांगले, एक नंबर भारी झाल्या. खूप आनंद झाला. म्हणजे आम्ही बैल घेतल्यापासून आज आम्हाला म्हणजे आमच्या डोळ्याचे पारणं फेडले अशी बारी झाली आमची. कारण एवढ्या मोठ्या फडामध्ये 11-99 झाले, म्हणजे आम्ही 3 नंबरला राहिलो
हां, काय देवाच्या दारात ते पण.
देवाच्या दारामध्ये.
चालते, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे आपण?
मोई.
काय नाव आपलं?
देवानंद कवडे.
कोणती बैल आणल्यात आज?
हे काय आपला बाजी आहे.
भाजी. कोणाबरोबर आहे?
बलमा.
कशी झाली त्या दिवशी बारी?
एक नंबर झाली. एकच नंबर, सेकंद आतून टाकला.
किती झाली? 11.99.
11.99 आले ते.
आज बघितली धावपट्टी?
एक नंबर धावपट्टी चांगली बनवली.
आज कसा अंदाज वाटतोय?
आज पण तेवढीच होणार, त्याच्यापेक्षा आतून व्हायला पाहिजे आज.
नाही होईन, देवाच्या दारामध्ये व्हायला.
खंडोबाचा आशीर्वाद आहे बाजीला.
पाहून नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे आपण?
हा बाजी संघ.
बाजी सांग. नमस्कार. किती आहे नंबर आज?
आज 21 नंबर आहे तो.
21 नंबर. त्या दिवशी कशी झाली वारी पहिल्या दिवशी?
ती अशी छान झाली बारी.
किती झाली ती?
पावसाने व्यत्यय आणला होता, पण नंतर पाऊस उघडल्यावर झोपल्यानंतर हो 11 11 99 झाली.
हां, म्हणजे पावसामध्ये भारी झाली ती नंतर ना, पण 99 झाली, चांगली झाली ती बारी. आजच्याला शुभेच्छा तुम्हाला. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
आम्ही गुळाणीवरून.
गुळाणीवरून. कोणता बैल आहे?
मास्तर.
कोणाबरोबर होता?
राहुल दादांच्या, राहुल दादा जाधव महापौर तिरपा.
तिरपाबरोबर. किती झाली ती पहिला राऊंड?
12.60.
12.60. 12.60पर्यंत घेतलं बारे.
हो.
आज किती नंबरला नाव आहे आपलं?
आज 41 नंबरला टोकन आहे.
41 नंबरला रोखन आहे.
हो
धावपट्टी बघून आली?
हो.
कशी आहे, चांगली आहे का?
चांगली आहे.
पाऊस झाला होता काल?
पाऊस झाला होता तरी कमिटीने चांगली धावपट्टी बनवली.
चालतं चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
आम्ही खडकी पिंपळगाव.
खडकी बघा.
हो.
कोणते कोणते बैल आणले आज?
बैल हे काय आपले चार आहेत सगळे.
चार आहे का?
हो.
किती नंबरला नाव आहे आज?
आज 39 नंबरला नाव आहे.
39 नंबरला. पहिली फेरी किती झाली?
12:39.
12:39. घरचा साज आहे का?
घरचा साज.
बैलांचे नाव काय?
एक गोंड्या आहे, शिवा आहे, मल्हार आहे आणि मास्तर आहे.
हां. जोकाटात कोण कोण?
जो काटात तो सफेदवाला आणि हा गोरावाला.
सफेद हा बाबा.
तो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार. कुठून आहे आपण?
आम्ही गुंजळवाडी. हां, जुन्नर तालुका.
गुंजळवाडी, जुन्नर तालुका. कोणते कोणते आणले बैल?
हे काही दोन ती पानमंती आहेत.
सचिन शेठ पानमन.
हां, 20 नंबर.
किती टोकन आहे आज? 20 नंबरला.
हां, पहिली 67.
पहिली फेरी किती झाली? 67.
हां.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हां का? दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे आपण?
वढू बुद्रुक.
वढू बुद्रुक. कोणते आणलेत बैल आज? नाव काय? किती झाली पहिली फेरी?
12:53.
12-53.
हो.
आज किती नंबरला नाव आहे?
26.
26. कोणाच्या नावाने होते आज?
अक्षय जयसिंग भंडारे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. प्रेम शेठ नमस्कार.
नमस्कार.
कोण कोण आणले आज?
हिरा सरपंच, डमरू, परत इंजान.
किती झाली पहिली फेरी?
पहिली फेरी 12-13.
12-13. चांगली झाली ती. आज किती नंबरला नाव आहे?
31 नंबरला नाव आहे आज.
धावपट्टी बघितली?
धावपट्टी वैदली चांगली, म्हणजे हाय बऱ्यापैकी पावसाच्या हिशोबाने.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
विकास शेठ कुठे?
घाटात येते.
घाटात आहे.
यात्रा प्रेमीवाले.
वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती नंबर आहे आज?
31 टोकन.
31. कसं झालं पहिला राऊंड?
पहिला राऊंड चांगला आला होता मनासारखा.
किती झाली ती?
12 सेकंद 13 मिली पॉईंट झाले.
धावपट्टी बघितली आज? कसं वाटतं अंदाज आज?
पाहिल्या त्या दिवशी कडक होती धावपट्टी, आज जरा पावसामुळे लूज आहे, पण होईल कडक ऊन पडल्यानंतर.
लूज आहे.
नमस्कार.
कुठून आहे आपण?
कोल्हारवाडी.
आज घाटात जाऊन आले का?
नाही अजून, आत्ता जात.
बघितली धावपट्टी नाही?
धावपट्टी बघितली लाईव्ह.
चिके आणला का नाही?
नाही, चिक्या.
नाही आणला. त्या दिवशी भारी होती इथं घाटात होती का?
कुठं? हा, हरण्या होता.
हरण्या होता. नियोजन कसं होतं त्या दिवशी?
चांगलं होतं.
चिक्या सुटून गेला का?
नाही, चिक्या नव्हता, चिक्या झोपलाच नाही, आजारी आहे बैल.
आजारी आहे का? बरेच दिवस झालं आजारी, काय झालं नाही?
बैल पायी लंगीत होता.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कशी झाली त्या दिवशी इंजनची हिराची?
चांगले झाले होते. दुसऱ्या दिवशी घाटाचा राजा राहिले दिवसभर.
टोकन त्या दिवशी किती होता?
त्या दिवशी 68 नंबर टोकन होता.
बारी चांगली झाली ती. आज धावपट्टी बघून आली.
हा, धावपट्टी आता थोडं पावसामुळे आहे थोडी हे, पण होईल 30-35 टोकन. आमचा 31 टोकन आहे तोपर्यंत येईल.
31 टोकन आहे. नियोजन चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
दीपक हनुमंतराव नेटके, मुक्काम पोस्ट पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपला हा ग्रुप आहे का सगळा?
हा हा आमचा ग्रुप.
यात्रा चालू झाल्यापासून घाटात असतं का आता?
हा, घाटातच असतो.
रोज असतं का?
हा, रोज म्हणजे हा काम ज्यावेळेस लग्न बिग्न नसतं त्यावेळेस घाटात.
कसं असतं घाटात आलं नियोजन तुमचं?
घाटात तर एक नंबर, एक नंबर माणसं आहेत, आवडीची माणसं, आवड करतात आपल्या ताफ्याची. फोन करून बोलवित्यात.
प्रत्येक प्रत्येक बैलगाड्या पुढे तुम्ही वाजवता का?
प्रत्येकाने आपलं बोलून त्याच्या फोन करीन त्याच्यात, म्हणजे समजा विकत नाही कुठे, राजू शेट्टू वाघचौरे, जवळेकर असतील, सोनवणे कंपनी असतील, बालमावाले असतील.
बोलेन ते. हां हां हां. गाडा मालक देतात का पैसे वगैरे?
हां हां, चांगले खुश होऊन देतात. बारा बिऱ्या चांगल्या झाल्या, एकदम खुश होऊन देतात पैसे.
आता 5 दिवस आहे ना घाटात निमगाव?
नाही नाही, नाही, 2 दिवस लग्न होतं आम्हाला.
2 दिवस लग्न होतं. आज आज फायनल म्हणून आले.
आज फायनल म्हणून आलो आहे आम्ही आज.
वाजून दाखवा ना तुमचा तापा थोडा.
हां हो.
सोन्याचा घ्या फोटो बिटो जरा जळपा त्याला. हिंद केसरी पत्नी.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे?
राजगुरुनगर.
कोणती बैल आणलेत आज?
सोनान पतिंगे.
सोना आणि
पतिंग.
कुणा बरोबर होते आज?
आपले शरद भाऊ चोरगे आणि होले सरपंच जुगलबंदी बिभीषण दादा भोसले.
किती झाली पाहिलं राव?
पहिला 11 12 38 झाली होती.
12:38. आज किती नंबरला नाव आहे?
42 नंबर.
धावपट्टी पाहिली काल पावसामुळं.
हा, धावपट्टी चांगली. हा, केले ना सकाळी धावपट्टी केले ना, कसबीस टाकून केलेली वर.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणे नमस्कार. कुठून आहे? कुठून आहे आपण?
चिंचोशी.
चिंचोशी. काय नाव आहे?
मोरे सरपंच बैलगाडा संघटना.
मोरे सरपंच बैलगाडा संघटना. आज बद्री आणि कोण आहे?
बद्री आणि रुद्र आहे.
किती झालं पहिला राऊंड?
पहिला राऊंड झालता एक 53 झालता, 12-53.
12:53. आज किती नंबरला नाव आहे?
आज 32 नंबरला आहे.
32 नंबर. धावपट्टी पाहिली? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठून आहे आपण?
सांगवी, जुनी सांगवी.
जुनी सांगवी. आज कोणत्या बैलांबरोबर होते?
होमे आणि चिकणे होते.
हो मॅचिकने. किती झाली भारी?
11-93.
11:93. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अर्जुन लहान.
गाव आपलं?
वाकी.
आज ओमेची भारी वगैरे झाली का? किती झाली भारी आज?
1193 झाली.
चांगली झाली का?
हो, मस्त झाली.
आज ओमे बरोबर कोण होतं? चिकने.
चिकण्या.
पप्पू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कशी झाली बारी?
चांगली झाली, एक नंबर.
नियोजन कसं होतं?
नियोजन चांगलं होतं.
किती झाली बारी?
अरे किती झाली? 11-93. 11-93 झाली.
11:93. शुभेच्छा तुम्हाला.
छाती किंग येतो.
हां ते
संघटनेचा छाती किंग येतो जावा.
पाहुणा नमस्कार. कोण होतं वजीरला?
वजीरला टाकळकरांचा पहिले.
रामकृष्ण टाकळकर, अखिल भारतीय बैलगाडा संघ.
रामकृष्ण टाकळकर यांचा. किती झाली ती बारी? पहिला राऊंड
पहिली वारी झाली ती 11 ते किती झाली? 12:57 झाली.
12:57 झाली ते. नियोजन चांगलं होतं. आज किती नंबरला नाव आहे?
30 नंबरला नाही.
30 नंबरला. चालते, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद. चालेल.
पाहुणा नमस्कार. आज किती नंबरला आहे आज बारी?
बारी अजून अंदाज नाही ना.
नाही नाही, पण टोकन किती आज?
मला बरोबर आहे. हॅलो.
इकडे माहिती का,
आज किती नंबरला आहे?
आज सकाळी 2 नंबरला टोकन होतं एक.
2 नंबरला होते.
हा, आणि एक 19 नंबर आणि एक आत्ता 22 नंबर.
किती झाली सकाळी?
सकाळी झाली 64.
64 झाली.
हा, धावपट्टी आज पावसामुळे थोडी हेच झालीत, तेवढी बरी पण नाही आहे म्हणता येईल, पण चांगली पण नाही त्यातली त्यात.
धावपट्टी कशी वाटली आज? पहिल्या दिवशी किती झाली बारी ती?
पहिल्या दिवशी 11:21 झाली ती,
आपली 12-21.
12:21.
3 बाऱ्या होत्या ना?
हा, 3 बाऱ्या होत्या
3 बाऱ्या आणि सगळी आदत वासत होती.
सगळे आधी तोच.
चालते, तुम्हाला शुभेच्छा फायनल. आपा नमस्कार. किती नंबरला आहे आज?
43 नंबरला आहे.
43 नंबर. पहिला राऊंड कसा झाला?
पहिला राऊंड तिसऱ्या दिवशी
11 सेकंद 94 मेले झाली. चांगली झाली ती बारी. धावपट्टी बघून आले आज
नाही, आता हाय दिसते ना याला लाईव्हला.
लावलं. चालतं, नियोजन चांगलं आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गोरख भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे नियोजन आज?
नियोजन आज सगळं ठरवून झालेलं आहे. जसं होईल त्या दिवशी, जसं जे यंत्रणा लावली ते आज पण तशीच यंत्रणा लावलेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे त्या दिवशीपेक्षा गाड्याळी आहे थोडं आतमधून पहिल्या राऊंडपेक्षा गाड्याळी आहे, आतमधून राहील.
पहिला राऊंड चांगला झाला.
पहिल्या राऊंडला थोडीशी चूक झाली, सगळ्यांच्या मताने टिपरू थोडं जास्त होतं, आज टिपरू थोडं कमी केले. आणि आज आम्हाला अपेक्षा आहे की बारी पहिल्या राऊंडपेक्षा मेगा फायनलपेक्षा फायनलला बारी आहे आमची आतून राहील.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार हो.
काही वावर करायला दिली काही.
नमस्कार म्हणलं.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
कशी झाली वारी आज?
छान, एक नंबर झालं. त्या दिवशीपेक्षा आतून आली ना.
कसं आतमधून झाली?
हो.
आज किती झाली?
आज 11:39 झाली, 12:39.
12:39. चांगली झाली म्हणजे आज 12 बास.
हो, त्या दिवशी 12:62 झाली होती, पण आज आतून टाकले सर.
चालते.
मी काय करणार?
आबा नमस्कार. कसं झालं ही बारी आता?
एक नंबर झाले आता.
आता किती झाली?
11.98.
पहिल्या राऊंडपेक्षा चांगली झाली.
हा, पहिल्या राऊंडपेक्षा चांगले झाले, तेव्हा आत्ता जास्त पळाला.
देवाने चांगला पळाला. चालते, फायनलला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
काळूराम प्रभाकर खोळे, फुलगाव.
गाव कोणतं? आज बैल आणलेत का आपले? बघ कोणते कोणते आणलेत?
हो, बैल आणले. आज शंभू आहे.
कुणाबरोबर आहे आज?
तिथं आहे किरण साकोरे.
किरण साकोरे आणला. आणि नियोजन कसं आहे आजचं? चांगलं आहे म्हणजे. पहिला राऊंड किती झाला होता?
एकदम टॉपचं नियोजन आहे. पहिला राऊंड 11:32, 12:32, सॉरी.
नाही, 12:32. 12:32 झाला. धावपट्टी आता पावसामुळे जरा हे झालेली आहे.
नाही, नियोजन टॉपचं आहे इथं, काय अडचण नाही.
नियोजन चांगलं आहे.
एवढा पाऊस असून सुद्धा 44 नंबरला आहे.
आज किती नंबरला असेल? 44 नंबरला. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आता मोठी यात्रा होती आहे, नक्की होणार आहे का ती यात्रा?
धन्यवाद तुम्हाला. कुठली?
फुलगावची एक चालू आहे नियोजन.
होणार आहे, होणार.
ते फॉर्च्युनरचा बॅनर पडलेला आहे, पण काय मला वाटतं अफवा आहे का काय ना,
हो, होणार. नाही नाही, आपल्याचं नाही नियोजन, फक्त टॉपचं करायचं आहे म्हणून साठी थांबलेलं आहे, बाकी काय.
म्हणजे आहे सेपरेट फायनलचा बॅनर.
सेपरेट चालू.
चालेल.
थांबा रे, चालू झाले.
आम्ही नमस्कार.
पाहुणे नमस्कार. नाव काय आपलं?
प्रतीक मोरडे, गाव मंचर, आंबेगाव तालुका.
गाव? मंचर आंबेगाव तालुका. आज कोणत्या बारीबरोबर आले तुम्ही?
आम्ही मयूर हॉटेल बैलगाडा संघटना.
झाली का बारी?
झाली.
किती झाली आज?
1283.
1283.
हो.
पहिला राऊंड पण चांगली होती ना?
पहिल्या राऊंडला 50 झाली आमची. हो, 12:50.
12:50 झालं. आज काय
आज घाटात गर्दी होती जरा, दबाव पण जास्त होता.
बैल थोडा आजारी होता.
पलीकडचा बैल जरा आजारी होता पहिल्या पहिल्या राऊंडला, तरी बैल चांगल्या पद्धतीने पळाला नाही. बैल चांगल्या बैलांनी साथ दिली आज.
नियोजन चांगलं आहे का निमगावचं?
नियोजन चांगले आहे, अतिउत्तम आहे. घाटाची पट्टी बिट्टी अगदी व्यवस्थित आहे. सकाळी त्यांनी घाटाची माती वगैरे काढून सगळा घाट व्यवस्थित दाबून बिबून घेतला चांगला. घाटात आज गर्दी पण खूप झालेली आहे. आणि आमचे शर्यत शौकीनचे पेजवाले अथर्व मोरे.
हां, हे जास्त एडिटिंग याचे टॉप एडिटिंग असतात.
हा, एडिटिंग. हा, एडिटर.
आज कोणत्या व्हिडिओ बनवले?
आज नाही, आज तशी बारी झाली. आता बैल बांधायची आणि मग जाऊ म्हणलं घाटात सगळे.
चालतं चालते. टॉपच्या बाऱ्यांचे रील्स बनवून टाका तुम्ही.
नाही नाही, आज आहे, आज सर्व बारा टॉपच्याच आहे. आज सगळ्यांच्या बाऱ्या वगैरे चांगल्या झाल्यात. आज थोडी जरा हे झालं घाटात जरा आमच्या बैलांचं, तर बारी सगळ्या बाकी चांगल्याच झाल्या.
चालेल.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुझं नाव सांग.
माझं नाव आदित्य संदीप गावारे.
आता निमगाव घाटामध्ये आज मेगा फायनलचा थरार आहे आणि तू सकाळपासून इथं, तर सर्वात जास्त तुला कोणती बारी आवडली आता घाटात?
सकाळपासून आम्हाला वारिंगे मामांची वारी आवडली, ओमेची.
होमेची.
हो.
होमेचा जास्त फॅन आहे तुम्ही.
हो.
कुठून आलाय तू?
मेंगडे.
मेंगडेवाडी, आंबेगाव.
हा.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
कुठून नाही आपण?
मी सोमाटणे मावळ.
आज कोणती बैल होती?
आज मुंगळा बाबरा होता.
आणि जोड कोण होतं मुंगळाला?
मुंगळाला आपलं डावखरा नंद्या.
नांद्या. किती झाली आज सेमीफायनल?
बारी 34 झाली, 12-34.
12-34. चांगली झाली आज.
चांगले.
पहिला राऊंड किती होता?
पहिला राऊंड 12:50 होते.
12:50. नियोजन चांगलं आहे. आता बघू, पावसाचं वातावरण पण झाले.
हां,
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून नाही आपण?
मी पारनेर तालुक्यातला आहे, गावटे.
गावटे.
हा.
आपला हरण्या होता ना?
हा, हरण्याचा मालक.
हरण्या किती झाली हो बारी आज?
हा, 11 12:39.
12:39 आता झाली.
हा.
पहिला राऊंड पण चांगली झाली.
हा.
पहिल्या राऊंडपेक्षा पण आता चांगली.
हा, आता आता आली 4 मिलीनी.
जुनाट गाडा मालक आहे ना तुम्ही?
हा, जुनाट गाडा मालक.
आणि धावपट्टी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर धावपट्टी.
नियोजन चांगलं होतं.
एक नंबर नियोजन.
आणि बैल कोणाला होता आज?
बैल बोराड्याला होता, मच्छिंद्र शेटला.
त्यांचं पण चांगलं पोहतं.
हा, त्यांचाही चांगला पळतोय.
नियोजन चांगलं होतं.
हा.
फायनलला तुम्हाला शुभेच्छा.
हा, अभिनंदन.